जस्ट इमॅजिन करा, एक किलो मटणाचा भाव एक हजार रुपये किलो झाला तर, एक हजार रुपये किलो झाला तर, आणि माझं तर म्हणणं होणारच आहे, एक ते दोन वर्षामध्ये तीन वर्षामध्ये शंभर टक्के होणार, एक हजार रुपये किलो होणार. आणि मग आणि आतापर्यंत मी असं कधीच ऐकलेलं नाही की साडेसातशे रुपयाचा भाव सातशेवर आला आहे किंवा सातशेचा भाव साडेसहाशेवर आला आहे. आतापर्यंत मी कधी ऐकलेलं नाही आणि तुम्ही पण ऐकलेलं नसेलच. आता बघा, आता माझा फार्म शून्य आहे, आता मी शून्यातच आहे, कारण कुठेतरी आपले चार तीन चार बोकडे येत आहेत, तिच्यातले काहीतरी एक पस्तीस चाळीस हजार रुपये येतात आपल्या सहा सहा महिन्याला, सात महिन्याला, आठ महिन्याला, एवढंच उत्पन्न शेळीपालनामध्ये. तरी पण मी बघा किती मेहनत करतो. हे पूर्ण जाळी लावणं, आज पूर्ण जाळी लावून घेतलेली आहे, तेव्हा पूर्ण जाळी लावून घेणं मेहनत चालू आहे माझी शेळीपालनामध्ये. ह्या वयामध्ये मी शेळीपालन करतोय आणि एकदम चालू आहे माझ्या रनिंगला. मी काय विचार करतोय माझ्या डोक्यामध्ये, इथून पुढं जर तीन वर्षामध्ये जर माझ्याकडे जर पंचवीस जर मोठा चांगला टॉप क्वालिटीचा जर मदर स्टॉक असेल, पंचवीस मदर स्टॉक, आणि ते पंचवीसमध्ये उगाच चाळीस जरी पिल्ले धरली तुम्ही एक लॉटला, आणि कुठेतरी एक वीस पंचवीस जर बोकड जर एका लॉटला जर विक्रीसाठी आले आणि मटणाचा भाव जर चांगला जर टॉपमध्ये भेटला नऊशे आठशे नऊशे आठशे तर होईलच हो थोड्या दिवसामध्ये, शंभर टक्के होईलच. आताच आमच्या इकडं सातशे चाळीस काहीतरी होता. मग बघा, सांगायचा उद्देश एवढाच आहे की शेळीपालनाचं भविष्य खूप चांगलं आहे. आता बघा तुम्हाला सांगतो, रेट कधी कमी होणार नाहीत. दुसरी गोष्ट, वाढतच जाणार, कायमस्वरूपी वाढतच जाणार. आणि इथं म्हणजे कसं आता सोयाबीन असो, आता आमच्या इकडं धाराशिव जिल्हा असो, लातूर असो, इकडल्या भागामध्ये कसं आहे, सोयाबीन हे प्रमुख पीक आहे. म्हणजे शेतीमध्ये सरसकट सोयाबीन आहे. आता आपले दहा एकर सोयाबीनची आपण पेरणी केलेली आहे आताच दहा एकर. पण होते काय, मागं काय झालं तर बारा हजार क्वि क्विंटलपर्यंत भाव गेलेला होता सोयाबीनचा. आता आहे साडेतीन हजार रुपये, चार हजार रुपये, साडेचार हजार रुपये इतका भाव आहे. एक म्हणजे तुम्हाला सांगतो, एक औषधाचं डबी घ्यायची म्हणली फवारणीसाठी, आपले एक एक औषधाची बॉटल घ्यायची म्हणली की हजार रुपये पुरत नाही सध्याला. आणि पूर्ण ते रासनी हे करणं एवढा जबरदस्त खर्च आहे, तुम्हाला सांगतो जबरदस्त. आणि माझं असं मत आहे की हा एक असा धंदा आहे की सध्याच्या टायमाला शेतीपूरक जर कोणता धंदा असेल, शेतीपूरक जर कोणता जर व्यवसाय असेल किंवा जोडधंदा आपण म्हणू शकतो, तो फक्त शेळीपालनच उरलेला आहे. दुसरा कोणता मला खरंच मला सिरियसली दिसतच नाही. जे काय आपलं शेळीपालन कुक्कुटपालन आहे, प्रॉपर म्हणलं तर शेळीपालन, कुक्कुटपालन सोडून साईडला ठेवा तुम्ही. मोठ्या लेवलवरती केलं तर कुक्कुटपालन तर मग जबरदस्तच आहे, पण आता ही शेळीपालनाला लागून आलेलंच आहे कुक्कुटपालन, त्याच्यामुळं आपण थोडंसं आता आपलं शेळीपालनाचा फार्म आहे म्हणून आता आपण शेळ्यांविषयी बोलू. बघा, आणि शंभर टक्के भाव वाढणारच आहेत. फक्त होतंय काय, आता जर तुम्ही जर सुरुवात केली माझ्यासारखं, आता जर समजा सुरुवात केली, होऊ द्या, हे बघा मरतूक होऊ द्या, काही विषय नाही, माझी पण मरतूक झालेली आहे, आताच माझी आपली शेळी वेलेली आहे. मी एवढं म्हणजे एवढं घासून एवढं मेहनत केलेली आहे. तुम्हाला जर अगोदरचा जो आता जर तुम्ही व्हिडिओ बघितला ना सुरुवातीला, तो होता माझा दोन हजार एकवीसला फार्म, ह्याच जाग्यात होता तो फार्म, पूर्ण ग्रीन नेट वगैरे होतं.
अवकाळी पावसामुळे ते ग्रीन नेटला प्रेशर बसलं वाऱ्याचं आणि पूर्ण माझे सिमेंटाचे पोल उपटून पडले. मग त्यावेळेस काय झालं, मला नाईलाज असतो फार्म बंद पडला, कारण की शेळ्या काय वगैरे नव्हत्या, बोकड होते दोन तीन आणि आपल्या कोंबड्या मोडाव्या लागल्या आपल्या. आणि ज्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला तसं आपले कुक्कुटपालन पण होतं दोन हजार एकवीसला. पण तेव्हा जर मी जर अजून जर नव्याने जर सुरुवात केली होती तर आज मी एका वेगळ्याच पोझिशनवर होतो. मग हे मला लक्षात आलं, पण म्हणून मी आता सुरुवात केलेली आहे, अजून नव्यानं व्यवस्थित सुरुवात केलेली आहे, व्यवस्थित अभ्यास घेतला, ट्रेनिंग घेतली, बऱ्याच बऱ्याच मी पेड ग्रुपमध्ये सुद्धा आहे. अशा पण मी फार्मला भेट दिलेलो आहे जिथं चार्जेस आहेत शंभर रुपये, एकशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव रुपये चार्जेस देऊन मी तिथं सुद्धा भेट देऊन आलेली आहे. मग असं प प्रॉपर माहिती घेतलं, कारण मला पुढं वी वीस वीस वर्ष पंचवीस वर्ष मरेपर्यंत हा शेळीपालनामध्ये व्यवसाय करायचा मला, ह्याचा हा माझा उदरनिर्वाहाचं साधन आहे आणि त्याच्यासाठी मी शंभर टक्के मी ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे, हजार पाचशे रुपये देणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी तर महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे माहिती घ्या तुम्ही, कितीही जरी माहिती घेतली, हे बघा तुम्हाला सांगतो, एक दिवस जर तुम्ही जर ट्रेनिंग घेतली म्हणजे काय पूर्ण परिपूर्ण शेळीपालन मग तुम्ही शिकत नाही शंभर टक्के. एक दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये कोणी शिकत नाही, मी पण शिकलो नव्हतो. पण होतंय काय तुम्हाला सांगतो, एक तुम्हाला नवीन माहिती होत असते आणि एक आपल्या पारंपरिक शेळीपालनाला एक आधुनिकतेची जोड देणं गरजेचं आहे आता सध्याच्या पोझिशनला, हे महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगतो. आधी मग पहिली गोष्ट खूप फायदा होत असतो आपला. असं विचारसरणी ठेवायचं नाही की शेळीपालनामध्ये तसं विचार करायला गेलं तर शेळीपालनाचा अभ्यास अभ्यासच समजणार नाही. हे बघा, मी अजून पण शेळीपालन शिकतोय, मी अजून आणि इथून पुढं पाच वर्षाच्या नंतर पण मी शेळीपालन शिकणारच आहे. कारण बघा शेळीपालनामध्ये सतत काहीतरी अनुभव येतच जाते तुम्हाला, त्याच्यामध्ये काही विषयच नाही. आता जर तुम्ही जर व्यवस्थित सुरुवात केली दोन वर्षाच्या नंतर थोडंसं म्हणजे एक सत्तर टक्के ऐंशी टक्के तरी मरतूक कमी करतानाच ना तुम्ही, ऐंशी टक्के जरी तुमच्या फार्मवरील जर मरतूक कमी झाली तर शंभर टक्के तरी तुम्हाला शेळीपालन परवडणारच आहे. होतंय काय, तुम्ही आता शेळीपालनाला जर घाबरत असाल किंवा आता जर शेळीपालनामध्ये थोडं जर नफा कमी असेल किंवा परवडत नसेल तर तुम्ही जर बंद करत असाल सहा आठ महिने जर शेळीपालन करून, कारण मी बघितलेलो आहे, तुम्ही तुमच्या गावामध्ये बघा, कोणत्याही गावामध्ये असो, किती फार्म सक्सेस आहे शेळीपालनाची बंदिस्त. हे बघा, दहा जणांना जर चालू केलेली असेल त्याच्यामध्ये एका जणाचं चालू आहे, सक्सेस झालेला आहे. कधी पण नोटीस करा तुम्ही, ऐंशी टक्के शेळीपालन फार्म शंभर टक्के बंदच पडतात. का? कारण सुरुवातीला परवडत नाही. सिरियसली सांगतो मी, दोन वर्ष तर अजिबात परवडत नाही आहे बघा, खिशातून पैसे घालावं लागत असते शेळीपालनामध्ये. पण एक वेळेस घालून बघा तुम्ही पैसे, अनुभव घेऊन बघा. हे जे दिसतंय ना, नाद नाही करायचं शेळीपालनाचा सध्याच्या ह्याला, कारण की इथं भविष्य कलयुग आहे, कलयुग कलकी. कारण कसं आहे ह्याच्यामध्ये इथून पुढं असंच होणार आहे, लोक म्हणजे जबरदस्त खाणारच आहेत, धंद्याला अंतच नाही आहे. दररोज म्हणजे काहीतरी भविष्यामध्ये होते का. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, खर्च पण तेवढाच लागणार आहे ना. असं थोडीच आहे की जसं जसं आता समजा मटणाचे भाव हजार झाले म्हणजे शेळी दुप्पट चारा खाणार आहे, अशातला तर विषय नाहीच. हे बघा, तुम्ही तुमच्या कॅल्शियमचा मिनरल मिक्सरचा वगैरे खर्चसुद्धा कमी करू शकता, ते मी तुम्हाला सांगतो. आपल्या शेताचे जे चारा वैरणी आहेत ना, जे चारा वैरणी त्याच्यामध्ये लेंडुक गांडूळ खत वापरा वापरा लेंडी खत वापरा, गांडूळ खताची बेड लावा आणि व्यवस्थित गांडूळ खत तयार करा, ते त्या जमिनीमध्ये वापरा. आणि होतं त्याच्यामुळे होतं का चाऱ्याची गुणवत्ता चांगली राहते. तुम्ही का घालणार युरिया खत, ते येणार चार दिवसात वरी, ते शेळ्यांना टाकणार, ते शेळ्या गाब जाणार नाही, कुठं तर काहीतरी अडचणी हो, ते पलट उलटणार शेळी, हे असे काहीतरी वेटगेन न हो, अशा प्रॉब्लेम होणार तुमच्या फार्ममध्ये. चांगल्या चांगल्या वैर वैरणी वापरणार आणि होय तुम्ही दहा प्रकारच्या वैरणी लावल्या आणि नुसतं जर त्याला खात नाही काय नाही, उगाच काहीतरी पाणी दिलं आणि काहीतरी दुसरंच काहीतरी खात टाकलं, असे जर तुम्ही जर क केलं तर काय रिझल्ट भेटणार आहे का? नाही. कारण ह्या गोष्टी पण तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे शेळीपालनामध्ये. हे बघा, जर शेळीपालनाचं जर भविष्य जर सांगायचं म्हणलं तर जबरदस्त आहे, शंभर टक्के जबरदस्त आहे. खरा शेळीपालक इथून पुढे जर दोन वर्षामध्ये, नवीन शेळीपालकांसाठी सांगतो मी, दोन वर्ष व्यवस्थित तग धरून ठेवा. दोन वर्ष तुम्ही खरंच सहन करा. दोन वर्ष अडचणी येत आहेत ना, सहन करत चला, काही होत नसतं शेळीपालनामध्ये, ताण घ्यायचा नाही, लक्षात घ्या. आता आपण मस्तपैकी नियोजन केलेलं आहे कुक्कुटपालनाचं. आणि आता बघा, मी सुद्धा विचार करतोय की आता मी पाठी आणणार आहे जानेवारीमध्ये, पाठी आणायचं नियोजन आपलं, कारण गावरान आपल्याला गावरान म्हणजे काठीवाडी शेळीला बीटल क्रॉस असलेल्या पाठी आणायचं. ज्यावेळेस मी पाठी आणन त्यावेळेस होणार काय, पाठी आणल्या सहा महिने मला सांभाळावं लागणार, मग त्याचा पुढं गाभण काळ असणार पाच महिने, मग पुढं विक्रीसाठी येण्यासाठी चार पाच महिने लागतील, म्हणजे कमी जास्त दीड वर्ष तर अजिबात मला नफा मिळणार नाही, म्हणजे फक्त सांभाळावं लागणार आहे. मग ती तिथला खर्च कुठं काढणार आहे माझा, का खिशातून घालायला पैसे राहणार का आपल्याकडं? कारण की माझं एक मी काय विचार करतोय, शेळीपालनातला पैसा शेळीपालनामध्येच घालायचा, म्हणजे बाहेरचा इथं आणायचं नाही, इथला बाहेर न्यायचं नाही, असं मी अशा विचाराने मी शेळीपालन करतोय सध्या. त्याच्यामुळे मी आताच तयारीला लागलेलो आहे. बघा पूर्ण खुरडा वगैरे आहे व्यवस्थित. आता चार ते पाच दिवसामध्ये कोंबड्या पण आणणार आहोत. फक्त भविष्यातला खर्च निघून यावा. आणि आता जर सुरुवात केली तीन चार कोंबड्यापासून झाल्या पन्नास पन्नास साठ शंभर कोंबड्या, तर मस्तपैकी आपला खर्च जर भागला, शेळ्यांचं भागलं, बस झालं, एवढ्या पुरताच मी करतोय दोन वर्षामध्ये. एकदा जर आपल्या जर चांगला जर त्या शेळ्या वेल्या, समजा जर दहा पाटी जर मी आणल्या, दहा पाटी जर वेल्या, कारण की डायरेक्ट दहा दहा अकरा अकरा महिने झाल्याच्या नंतर शेळ पाटी गाव घालायची आपल्याला. मग समजा तर दहा पाटीचे तर दहा पंधरा पिल्ले झाली, मग ऑलरेडी इतक्या शेळ्या आहेत, वीस पंचवीस पिल्ले झाली, डायरेक्ट जर चांगला मोठा लॉट येणार आपला आणि आपली लिंक व्यवस्थित लागणार पुढं. हे बघा तुम्ही जे विचार करा बरेच शेळीपालक, आता माझं पण विचार आहे की मस्तपैकी एक हायटेक फार्म बांधावा, प्लॅटफॉर्म बेसवरला फा फार्म बांधावा, जमिनीपासून उंचीवर असावा फार्म. तसं आपल्या भागामध्ये गरजच नाही प्लॅ प्लॅटफॉर्म बेस आणि हे ते ते जमिनीपासूनच, पण तरी बांधू द्या, चला काय अडचण नाही. तसं पण आणि मी पण बांधणारच आहे, कारण की थोडंसं कसं आहे तितकं आपल्याला म्हणजे आता मी एकटाच मेहनत करणार आहे शेळीपालनामध्ये, आणि कुठंतरी आपली थोडीशी म्हणजे निम्म्याला निम्मी मेहनत वाचत असते आपल्या, आणि रोगराई पण आता शेळ्यांना होणारी सर्दी पावसाळ्यातल्या शंभर टक्के अडचणी, ऐंशी टक्के अडचणी त्या मग तसं हायटेक गोट्यामुळे दूर होतात. पण आता जरी मी बांधलं तर काय होणार आहे का त्याची, आणि त्याची व्हॅल्यू पण मला असायला पाहिजे. त्याच्यामुळे मी काय करणार आहे, दोन वर्षाच्या नंतर तीन वर्षानंतर ज्यावेळेस आपलं शेळीपालन आता दोन वर्षानंतर चांगल्या पुरुषाला गेलं, मग नंतर दोन वर्ष चांगला नफा कमवायचा आणि त्याच्यातून एक चांगला प्लॅटफॉर्म बेसवरला व्यवस्थित आपण फार्म बांधायचा, असं मी सध्या नियोजन करतोय. आणि मी कुठंतरी इथून पुढचं तीन वर्षाच्या नंतर दोन वर्षाच्या नंतरचं माझं भविष्य ब बघून माझ्या डोळ्यात दिसतंय ते बघून मी आताच भविष्याचा विचार करून मी आता इथं मेहनत करतोय. त्याच्यामुळं मेहनत करायला कधीच तुम्ही हे करू नका. आणि आता शेळीपालनामध्ये नफा भेटत नाही, सध्यालाच नफा भेटत नाही. तुम्ही कुठेतरी बोकड विकले दोन तीन आणि मस्तपैकी खर्चले पैसे काहीतरी दुसऱ्या काम कामामध्ये लावून दिले, असं करू नका शेळीपालनामध्ये. सिरियसली तुम्हाला सांगतो, कारण शेळीपालनातलं भविष्य खूप चांगलं आहे. मटणाचे रेट पण वाढणार आहेत आणि खरंच तुमचा वीस किलोचा बोकड दहा बारा हजारला, वीस किलोचा बोकड आठ नऊ नऊ हजारला दहा हजारला शंभर टक्के जाणार तीन महिन्यामध्ये. जर त्या चार महिन्यामध्ये तर वीस किलो होईल का नाही तुमचा बोकड? कितीही जरी गावरान कितीही जरी गावरान जर शेळी असली तर चार महिन्यामध्ये तर वीस किलोचा बोकड शंभर टक्के होत होतच. कोणाचाही कोणाचाही होतो चार महिन्यामध्ये शंभर टक्के होतो, शंभर टक्के होतो. तुम्हाला किती झिरो नॉलेज असू द्या तरी पण <laughs> होऊन जातो वीस किलोचा तर बोकड. सांगायचा उद्देश एवढाच आहे की व्यवस्थित मेहनत करा शेळीपालनामध्ये. सुरुवातीचे दोन वर्ष व्यवस्थित काढा. शेळीपालनाचं भविष्य खूप खरंच खूप चांगलं आहे. फक्त कसं आहे, शेळ्या व्यवस्थित ठेवा, आपल्या काळजी घ्या शेळ्यांची. शेळीपालनामध्ये सुरुवातीचे दोन वर्ष हे बघा, खर्च करायला घाबरू नका शेळीपालनामध्ये. भल त्या शेळ्यांची उत्पन्न शेळ्यामध्येच घालून टाका ना, ताण घ्यायचा नाही, शेळ्या वाढवा. एक बोकड विकली एखादी चांगली शेळी आणा खात्रीशीर. का आता एखाद्या बोकड विकले मस्तपैकी दोन तीन हजारचं मेडिकल आणून घ्या, हिमालयाचं बत्तीसा पावडर आणून घ्या, मिनरल मिक्सचर आणून घ्या, कॅल्शियम आणून घ्या, ह्या गोष्टी करा. हे बघा, भविष्याचा विचार करून शेळीपालन करा तुम्ही, तात्पुरता विचार करू नका शेळीपालकांना तुम्ही. खरंच सिरियसली मी सांगतो तुम्हाला, म्हणजे तळमळ एवढीच सांगण्याची की कसं आहे, तात्पुरता विचार करू नका शेळीपालनामध्ये, प्रत्येकाची वेळ येत असते. आणि एका सबस्क्रायबरचा विषय प्र प्रश्न होता की लहान पिल्लांना काय चारा काय कोणता द्यायचा. हे बघा ना, इथं तुम्ही चुकताय, मी तुम्हाला सांगतो. आता काय तुम्ही लहान पिल्लांना जर दोन तीन महिने जर चांगला चवनाखू सुवाबूळ वगैरे खाऊ घातली म्हणजे होते चवनाखू, पुन्हा एक गोळी कोटार भोसा तुमचा खात नाही, मग ते खराब होते. असं काय करू नका. जे शेळ्या खात्यात, आता शेळ्या तुरीचं गोळी खात्यात ना, खाऊ द्या की त्याला बी तुरीचं गोळी. आता मस्त तुरीचं गोळी खात्यात बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, मस्त तुरीचं गोळी खात्यात हो. अशा सवयी लावा, काय होत नसते ते, चांगलं राहते उलट, वजन वगैरे वाढते. तेवढा हातावर घेऊन I C यूची I C यूमधल्या पे पेशंटसारखं ट्रीट करायची काय गरज नाही त्या पिलेला, कारण लगेच का त्यांना काय हे होत नसते. फक्त काळजी काय घ्यायची, वांबाळ खूप पाऊस आहे तीन चार महिने मस्तपैकी ते मोहरीचं तेल पाजायचं आणि सकाळ सकाळी आपलं जे काय रेग्युलर आपण कॅल्शियम पाजतो किंवा मल्टीस्टार किंवा जे काय तुमचा सध्याचे जे औषध उपचार आहे, औषध काय तुम्ही औषध कन्सिडर करूच नका कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिनला, हा एक आहारातला भाग आहे पण लक्षात घ्या. आणि मस्तपैकी पिलांचं संगोपन करायचं काय अवघड आहे मला सांगा. आणि काही अडचणी असल्या शंभर टक्के कमेंटमध्ये विचारा. तुम्ही कसलाही प्रश्न असते मी पूर्ण म्हणजे दहा ओळीची कमेंट लिहून मी तुम्हाला उत्तर देण्यासाठी तयार आहे. आणि प्रत्येकाच्या कमेंटला माझा रिप्लाय आहेच, फक्त मी नंबर का देत नाही, आता नंबर दिलं मग ते पुन्हा एक तर माझ्या मागं काम लवकरात लवकर देऊ. हे बघा, ज्या वेळेस मी यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं त्यावेळेस माझं टार्गेट होतं एक हजार सबस्क्रायबर झाले पाहिजेत माझी, खूप म्हणजे मग तुम्ही आणि मी काय विचार केला होता सहा महिन्यामध्ये एक हजार जरी सबस्क्रायबर झाले तर किती भारी जबरदस्त असा सीन होता. पण तुम्ही काय केलं, चार महिन्यामध्येच मला तुम्ही दोन हजारपर्यंत पोहोचवलं. हे बघा, आता इथंपर्यंत तुम्ही जाणले आणि लवकरात लवकर तुम्ही मला पाच हजारपर्यंत सुद्धा नेली, एवढी मला खात्री आहे शंभर टक्के.